नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे डांबरी रस्ता टच असलेली आणि डॅमला टच असणारी अशी सुंदर property आणि तीही आपल्या बजेटमध्ये असणार आहे मित्रांनो. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका आणि खूपच स्वस्तामध्ये आणि सुंदर अशी property आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, मी आपला दोस्त आणि channel host mister J M Sandhi या sanadi property कंपनीचा सी ई ओ आपल्या या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला या शेतजमिनीची जर संपूर्ण माहिती हवी असेल तर पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच या शेतजमिनीची आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, बऱ्याच ग्राहकांची अशी अडचण आहे की जमीन विकली गेल्यानंतर त्यांना तो शेतजमिनीचा व्हिडिओ पाहायला मिळतो. मित्रांनो, यासाठी आपणाला आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हावं लागेल, तसेच टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हावं लागेल. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणाला व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सॲप ग्रुप आणि टेलिग्राम फॅमिलीमध्ये जॉईन व्हा, की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन आपल्याला दहा ते पंधरा दिवस आधीच माहीत पडतील. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार आहात. त्यामुळे आपला हा व्हिडिओ त्वरित आपल्याला त्याच दिवशी पाहता येईल. त्यामुळे आपण जमीन त्वरित ती विकत घेऊ शकता आणि आपलं शेतजमीन विकत घेण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही शेतजमीन जिल्हा रत्नागिरी आणि तालुका संगमेश्वर आणि संगमेश्वरमधून ही शेतजमीन फक्त पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आणि मित्रांनो, डांबरी रस्ता टच म्हणजेच बस जाणाऱ्या रूटला म्हणजेच पब्लिक ट्रान्सपोर्ट असणाऱ्या उपलब्ध असणारी ही जमीन आपल्याला मिळणार आहे फारच कमी किमतीमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे बारा महिने पाणी असलेली म्हणजे डॅम टच ही शेतजमीन आपल्याला मिळणार आहे. खूप स्वस्त असा प्लॉट आहे, मोठा प्लॉट आहे. हा टोटल प्लॉट पन्नास एकराचा आहे, परंतु आपणाला यामधून पाच एकर, दहा एकर, पंधरा एकर आपणाला हवी तितकी शेतजमीन आम्ही तुम्हाला यातून देऊ शकणार आहे. रोडचा फ्रंटेज खूप मोठा असल्यामुळे आपणाला यामधून तोडून प्लॉट देता येणे आम्हाला शक्य झालेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या मर्जीनुसार पाच एकरच्या पुढे कितीही प्लॉट आपण विकत घेऊ शकणार आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग एक म्हणजे शंभर टक्के क्लिअर टायटल अशी ही शेतजमीन आपल्याला मिळणार आहे. आणि बस रूटला असल्यामुळे, डांबरी रस्ता टच असल्यामुळे आपल्याला ही शेतजमीन फारच कमी किमतीला मिळते. डांबरी रस्ता टच आणि आपल्याला डॅम टच असल्यामुळे पाण्याची सुविधा बारा महिने उपलब्ध झालेली आहे. यामध्ये आता झाडी झुडपे भरपूर आहेत, त्यामुळे आपल्याला प्लॉट थोडा स्वच्छ करून घ्यावा लागेल आणि आपल्याला इथे लागवड करता येऊ शकणार. संपूर्ण माती प्लॉट आहे, त्यामुळे आपण इथे कोणत्याही पद्धतीची लागवड करू शकणार आहे. यामध्ये आपण आंबा लागवड करू शकणार आहे, काजू लागवड करू शकणार आहे, बांबू लागवड उत्तमरित्या होऊ शकणार आहे. त्याचबरोबर स्पायसेसची लागवड ही सुद्धा या शेतजमिनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करता येऊ शकणार आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे, निसर्गरम्य असा प्लॉट आहे. त्यामुळे आपण इथे रिसॉर्ट जर काढायचा असेल तरीसुद्धा आपण इथे काढू शकणार आहे. कमर्शियल यूजसुद्धा या शेतजमिनीचा आपल्याला करता येऊ शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट विकत घ्या, कारण खूपच स्वस्तमध्ये आम्ही हा प्लॉट तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. मित्रांनो, सदरची जमीन ही agriculture land आहे, म्हणजे शेतजमीन आहे आणि ती जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर आपल्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा चालू सातबारा किंवा शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे, तरच आपण शेतजमीन घेऊ शकता. कारण महाराष्ट्रात कायदा आहे की शेतकरी शेतकऱ्याची शेतजमीन विकत घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याकडे तो असणं गरजेचं आहे. परंतु आता चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. संधी प्रॉपर्टीने आपल्यासाठी सुविधा उपलब्ध केलेली आहे. आपण शेतकरी दाखला अगदी वीस दिवसामध्ये काढू शकता, तोही कायदेशीररित्या कोणतीही अडचण नाही. अशा पद्धतीने आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता. आपल्याला फोन उचलायचा आहे, sanadi property टीमशी संपर्क साधायचा आहे आणि आपला शेतकरी दाखला फक्त वीस दिवसात बनवून घ्यायचा आहे. तो शेतकरी दाखला बनल्यानंतर आपण महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार. त्याचबरोबर आपण देशात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार आहे आणि कायदेशीर शेतकरी होऊन आपण शेतजमीन करण्याचं स्वप्न आपण पूर्ण करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि sanadi property टीमशी संपर्क साधून आपल्या शेतकरी दाखल्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घ्या. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती आपणाला अडीच लाख रुपये प्रति एकर अशी सांगितलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, अडीच लाखामध्ये डांबरी रस्ता टच आणि डॅम टच अशी property परत मिळणार नाही. म्हणूनच एवढी स्वस्त शेतजमीन पुन्हा नाही. त्यामुळे फोन उचला आणि आपली property विकत घ्या. मित्रांनो, आम्ही या शेतजमिनीची किंमत सांगितलेली आहे अडीच लाख रुपये प्रति एकर. ही किंमत नॉन निगोशिएबल आहे, किंमत कमी होणार नाही, कारण किंमत ऑलरेडी कमी लावलेली आहे. अडीच लाखामध्ये डांबरी रस्ता टच आणि डॅम टच असणारी शेतजमीन मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो, या सुवर्णसंधीचा फायदा घ्या आणि त्वरित या प्लॉटला व्हिजिट करून आपली प्लॉट व्हिजिट फिक्स करा. पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट विकत घ्या, कारण इतका स्वस्त प्लॉट परत मिळणार नाही आणि खूपच सुंदर अशी शेतजमीन आपल्याला मिळणार आहे.
मित्रांनो, या शेतजमिनीपासून जवळची मोठी बाजारपेठ म्हणाल तर संगमेश्वर आहे. संगमेश्वर तालुका आहे तो फक्त पंधरा ते सोळा किलोमीटरवरती आहे आणि संगमेश्वर रेल्वे स्टेशन म्हणाल तर सतरा ते अठरा किलोमीटरवरती संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे. त्यामुळे मित्रांनो, कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने फार चांगला असा प्लॉट आहे. डांबरी रस्ता टच आहे आणि पाण्यासाठी बारामाही आपल्याला डॅम उपलब्ध आहे. त्याचबरोबर लाईटसाठी या जमिनीमध्ये लाईटचे खांब उपलब्ध आहेत. त्यामुळे लाईट, पाणी आणि रस्ता या तिन्ही गोष्टी उपलब्ध असणारी ही शेतजमीन आपल्याला मिळते फक्त अडीच लाखात. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन नक्की विकत घ्या आणि इतका स्वस्त प्लॉट परत मिळणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपणाला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये sanadi property channel share करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येईल आणि शेती करण्याचं स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.